सरसकट कर्जमाफीसाठी संजय पाटील यांचे लाक्षणिक उपोषण. सरकारने ताबडतोब सरसकट सातबारा कोरा करावा. सांगली जिल्ह्यात अवकाळी आणि अतिवृष्टीने शेकडो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळून त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा या एकमेव मागणीसाठी आज माजी खासदार संजय काका पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. दरम्यान शेतकरी अडचणीत असल्याने शासनाने ताबडतोब कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा ही एकमेव मागणी असल्याचं संजय पाटील यांनी म्हटलंय.
झालंच पाहिजे. एकच नारा, शेतकऱ्याची कर्जमाफी. एकच नारा, एकच नारा, संपूर्ण कर्जमाफी.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीला जोर करत आम्ही मागच्या तासगाव आणि कवठेमहांकाळ इथे रास्ता रोको केलं होतं, चक्काजाम आंदोलन केलं होतं. प्रचंड मोठा प्रतिसाद लोकांनी दिला. आज त्या पिचलेल्या आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याची बाजू घेऊन शासनापर्यंत कुणीतरी तो आवाज पोहोचवला पाहिजे, कुणीतरी तो शेतकऱ्याचा आवाज मोठा करण्यासाठी राज्यामध्ये सगळे शेतकरी नेते कर्जमाफीसाठी हे आंदोलन हातामध्ये घेत आहेत. त्यामध्ये जिल्हा आपला मागा असणार नाही. दुसरा टप्पा आमचा हा चालू आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्या, त्याचा सातबारा कोरा करा, या मागणीसाठी आम्ही आज हे लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. त्याच्यानंतरचा आमचा टप्पा सातबारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची गोळा करून गावोगाव जाऊन एक चळवळ उभा करणार आहे आणि ती राज्य सरकारला पाठवून देऊन लवकरात लवकर मार्चच्या आधी ही सगळी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही बसलो.
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये संजय काकांनी तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून, मार्च मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठलं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. 200 रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची आणि कामगार जर कामाला आला तर त्याला 500 ते 600 रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब, चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे. आणि तुम्ही जे जून म्हणताय, उद्या मार्चमध्ये ह्या बँका, पतसंस्था, सोसायटी आमच्या नरड्यावर येऊन बसणार आहेत, आमची घरं आमचा निलाव होणार आहेत, 101च्या प्रक्रिया होणार आहेत. आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या तोंडानं समाजामध्ये फिरलं पाहिजे? साहेब, आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक तर मार्च महिन्याच्या आत आमची संपूर्ण कर्जमाफी करा. त्याचबरोबर जरी काही पुढं टप्प्यात जात असेल तर आपण सर्व बँकांना, सोसायट्यांना, पतसंस्थांना, खाजगी सावकारांना सक्तपणानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण कळवावं की आपण कुणीही शेतकऱ्या दारामध्ये जाऊ नये, शेतकऱ्याला कसलाही एक रुपया तुम्ही कर्जाचा म्हणून मागू नये आणि शेतकऱ्याची हॅरेसमेंट करू नये. अन्यथा साहेब, तुम्हाला आमचं सांगणं आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला विदर्भ मराठवाड्यात आमचे बांधव शेतकरी आत्महत्या करतायत, पण इतिहास घडेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आता शेतकरी पिचलेला आहे, कर्जामध्ये आहे, 20-20 30-30 लाख रुपये त्या माणसांच्यावर कर्ज आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि याचं सर्व पातक मुख्यमंत्री म्हणून साहेब तुमच्यावर येईल. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर सातबारा कोरा करावा आणि या ठिकाणी वसुली थांबवावी. आणि खऱ्या अर्थाने मी माजी खासदार संजय काकांना शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. या जिल्ह्यामध्ये अखंडपणानं शेतकऱ्यांसाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून तुम्ही पुढे आलेला आहात. आम्ही सर्व शेतकरी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहू एवढ्या या निमित्तानं सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा एक वेळ कळकळीची विनंती करतो, साहेब आमचा सातबारा लवकरात लवकर कोरा करून द्या.
मी आज शेतकरी कर्जमाफीसाठी इथं आलेलो आहे. आमच्या संजय काकांनी आज इथं सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस पुढं एक उपोषण चालू केलेलं आहे, एक दिवशी लाक्षणिक संप, त्यासाठी मी इथं आलेलो आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की काय शेतकरी सगळा गळून पडलेला आहे, अजिबात त्याची ही हालचाल होत नाही, त्याचं खरं प्रपंच सुद्धा चालायचं अवघड आलेला आहे. अशा स्थितीमध्ये आज आम्ही इथं सगळेजण गोळा झालेलो आहे आणि एक दिवशी लाक्षणिक उपोषण इथं काकाच्या मार्फत आम्ही इथं चालू केलेलं आहे.
तुमची काय मागणी आहे?
हा, आमची कर्जमाफी झालीच पाहिजे, यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे.
आणि
आज शेतकरी हा एकदम हे झालेला आहे. आज वर्षभर पाऊस पडून आज शेतकरी सगळा नाखूश आहे. आज शेतकरी आज कर्जमाफीच्या ह्याच्यात विळख्यात अडकलेला आहे.
अतिवृष्टीचे पैसे मिळाले का?
अतिवृष्टीचे पैसे अजून आम्हाला मिळालेले नाही. हे काकांनी आज चांगली गोष्ट, शेतकऱ्यांच्यासाठी चांगली गोष्ट केलेली आहे असं म्हणावं लागेल.